राज्य शासनाकडून प्रतिनियुक्तीवर आलेल्या अधिकाऱ्यांचा 3 वर्षांचा कार्यकाल संपला तरी त्यांची बदली करण्यात आलेली नाही. वर्षानुवर्ष ठाणे महापालिकेत ठाण मांडलेल्या या अधिकाऱ्यांची तात्काळ बदली करण्यात यावी या मागणीसाठी काँग्रेसनं थेट मुख्यमंत्र्यांना पत्र धाडले. त्यामुळे पालिकेच्या माध्यमातून ठेकेदारांशी आर्थिक जवळीक वाढलेल्या काही अधिकाऱ्यांची गोची होण्याची शक्यता आहे. शासन नियमानुसार कोणताही अधिकारी प्रतिनियुक्तीवर आल्यास त्या पदावर 3 वर्षाची मुदत पूर्ण झाल्यानंतर त्याची बदली करणं बंधनकारक आहे. ठाणे महापालिकेतही अशा पद्धतीनं प्रतिनियुक्तीवरील अधिकारी आहेत. त्यापैकी मुख्य लेखापाल यांचा 3 वर्षांचा कालावधी केव्हाच संपलाय. नगर अभियंत्यांनाही पदभार स्वीकारून 3 वर्षांचा कालावधी लोटलाय. एक सहाय्यक आयुक्त ठाणे महानगरपालिकेमध्ये वर्ग झालाय, त्यामुळे त्यांच्यासाठी हा नियम लागू होणार नसल्याचं समजलं जात आहे. मात्र उर्वरित प्रतिनियुक्तीवरील अधिकाऱ्यांची बदली होणं अपेक्षित असून त्यामुळे प्रशासनाच्या पारदर्शकतेवर आणि निर्णय प्रक्रियेवरच शंका निर्माण होते, असं काँग्रेसचे पदाधिकारी राजेश जाधव यांनी आपल्या पत्रात म्हटले. राजेश जाधव यांनी आपल्या पत्रात ते अधिकारी कोण आहे त्याची नावं दिली नसली तरी त्यांचा रोख मुख्य लेखापालांकडेच असल्याची चर्चा आहे. राजेश जाधव यांनी आपल्या मागणीचं पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलं असून त्यांचं या प्रकरणी लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. या मागणीची सकारात्मक दखल घेऊन तात्काळ योग्य ती कार्यवाही होईल अशी अपेक्षा त्यांनी आपल्या पत्रात व्यक्त केली आहे.